Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी. आज दादर मुंबई येथील शिवाजी पार्क मैदानावर वंचित बहुजन आघाडीची एक महत्त्वपूर्ण आणि भव्य सभा होणार आहे. ही सभा विशेष या कारणाने की या सभेला बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तसेच ए I am I एमचे सांसद संविधान रक्षक असदुद्दीन औवैसी हे संयुक्त मंचावर उपस्थित राहण्याची शक्यता आहे. एक जानेवारीच्या भीमा कोरेगाव येथील हल्ल्यानंतर बाळासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत मुत्सद्देगिरीने महाराष्ट्रातील सत्तेपासून वंचित घटकांना एकत्र केले. सत्ता पक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो, या वंचित घटकांना अजूनही त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात लोकसभा किंवा विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळाले नाही. मिळाले तरी ते नाममात्र व जाणून बुजून अकुशल नेता यांना दिला जातो. तो नेता या वंचित घटकांच्या बाजूने कधीही संसदेत किंवा लोकसभेत विधानसभेत लढत नाही, उभा राहत नाही. मुस्लिम समाजाचेही तसेच. मुस्लिम समाजाची लोकसंख्या एवढी असूनही त्यांना हवे तसे प्रतिनिधित्व दिले गेले नाही. अशा सर्व वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने एक नवीन पर्याय समोर आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचा मुख्य उद्देश या वंचित घटकांना सत्तेपासून प्रतिनिधित्व मिळवून देणे तसेच सत्तेत सामावून घेऊन या घटकांचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकास करणे हे होय. आज वंचित बहुजन आघाडीमुळे जे तीन टक्के लोकांचे पक्ष आहे आणि जे स्वतःला स्वयंघोषित नेते म्हणून म्हणतात, हे नेत्यांचे धाबे दणाणले आहेत व यांच्यात एक भीतीचे वातावरण पसरलेले आहे. त्यात यांची साथ देण्यासाठी गोदी मीडिया सर्वात पुढे आहे. जो मीडिया बातम्या सोडून फक्त वंचितांसाठी अपप्रचार करताना दिसतो. सर्वसामान्य जनतेला कळून चुकले आहे की ही सर्व यांची मिलीभगत आहे. हे त्यांची दिशाभूल करण्यासाठी केले जात आहे. आज अराजकता वाढलेला, जातीयवाद वाढलेला, देशातले वाढलेले आतंकवादी हल्ले रोखण्यासाठी अपयशी ठरलेले हे नेते आपली सत्ता टिकवण्यासाठी लोकांना आपापसात भांडवत आहे. एकामागून एक चुकीच्या घेतलेल्या निर्णयामुळे संतप्त जनतेचे लक्ष कसे हटेल हे काम या नेत्यांद्वारे केले जाते आहे. आज दादरला ओबीसी हक्क परिषद आहे. ही साधारणतः दुपारी तीन नंतर सुरू होईल. देशात ओबीसी म्हणजेच ऑदर बॅकवर्ड क्लास ह्या वर्गाची लोकसंख्या सर्वात जास्त आहे, ती म्हणजे एकूण लोकसंख्येच्या बावन्न टक्के. तरीसुद्धा सत्तेत ओबीसी वर्गाचे प्रतिनिधित्व हे नाममात्र आहे.
अजूनही राजकीय आरक्षण हे ओबीसी वर्गाला मिळालेले नाही. यांना शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण आहे. तेरा पॉईंट रोस्टरमुळे संपूर्ण आरक्षण हे अप्रत्यक्षपणे समाप्त झाले आहे, जेणेकरून ह्या वर्गाला पुढे येताच येणार नाही. आज कुठेतरी हा वर्ग जागृत होत असताना देव, धर्म, मंदिर याच्या नावाखाली या वर्गाला गोंधळात टाकलं जात आहे. आणि हे सर्व तोच वर्ग करत आहे ज्याची खरी कमाई ही धर्माच्या नावावर आहे. आजच्या वंचित बहुजन आघाडीच्या मुंबई दादर सभेत लाखोंच्या संख्येने बहुजन वर्ग उपस्थित राहू शकतो. साधारणतः दुपारी तीन नंतर सभा सुरू होईल. या सभेचे मुख्य आकर्षण बाळासाहेब आंबेडकर यांचे अभ्यासपूर्ण भाषण असेल, तसेच संविधान रक्षक हैदराबादी टायगर असदुद्दीन ओवैसी यांचे तडफदार भाषण असेल. तसे पाहिले तर ही सभा रेकॉर्ड ब्रेक होईल हे निश्चित. या सभेचे अपडेट्स भीम विचार चॅनलवर वेळोवेळी येत राहतील. तोपर्यंत सर्वांनी पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय मीम, जय भारत.